नमस्कार, मी vikrambhave, उलट तपासणी या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, dabholkar कोण होते या विषयाचे 6 भाग आत्तापर्यंत आपण पाहिले. आता आपण 7व्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून हिंदू म्हणून आज संघटित होण्याची किती आवश्यकता आहे हे प्रत्येक हिंदूपर्यंत पोचलं पाहिजे. असो मंडळी, 7व्या भागाकडे वळण्यापूर्वी आपण 6व्या भागाचा थोडा मागोवा घेऊ. 6व्या भागामध्ये आपण पाहिलं की माझा जामिनाचा अर्ज फेटाळताना न्यायालयाने असं कारण दिलं की विक्रम भावेला यापूर्वी टेरर चार्जेसमध्ये शिक्षा झाली होती, म्हणजे दहशतवादाच्या कायद्याखाली. प्रत्यक्षात तसं नव्हतंच. आता आपण 7व्या भागाकडे वळूया. <clears throat> या 7व्या भागामध्ये CBIचा तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग याचे 2 चमत्कार मी आपल्याला सांगणार आहे. काय झालं होतं मंडळी, की मला नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात अटक केल्यानंतर एक पुरवणी आरोपपत्र, म्हणजे माझ्यावर जे आरोपपत्र दाखल केलं गेलं, तर त्यामध्ये 2 कागद होते. त्यातल्या एका कागदावर लिहिलं होतं प्रॉडक्शन कम सीझर पंचनामा, म्हणजे vikrambhave यांनी 12 सप्टेंबर 2018 या दिवशी स्वतः CBIच्या नवी मुंबई बेलापूर इथल्या कार्यालयात स्वतःच्या हाताने एक फोटो आणून दिला स्वतःचा. तो 2 स्वतंत्र साक्षीदारांसमक्ष जप्त करून तो सीलबंद केला गेला. असा एक कागद होता ज्याला पंचनामा म्हटलं होतं. आणि त्याच्यानंतर दुसरा कागद होता, त्याच्यावर मेमोरेंडम पंचनामा असं लिहिलं होतं. त्यातला मजकूर काय होता की ज्या 2 स्वतंत्र साक्षीदारांसमक्ष विक्रम भावेचा फोटो आम्ही प्रॉडक्शन कम सीझर पंचनाम्याद्वारे जप्त केला, तो फोटो त्याच 2 स्वतंत्र साक्षीदारांसमक्ष त्यावेळी CBIच्या कस्टडीत असलेला आरोपी शरद कळसकर याला दाखवला आणि शरद कळसकरनी तो फोटो ओळखला की अरे चा, हा तर vikrambhave आणि यांनी मला रेकी करायला मदत केली होती. मंडळी, आता चमत्कार काय ते सांगतो. ह्या 2 पंचनाम्यांवर ज्या तारखा आहेत 12 सप्टेंबर 2018 या, हे दोन्ही पंचनामे युक्तिवादासाठी खरे आहेत असं जर आपण धरलं तर त्याचे काय अर्थ होतात की vikrambhave 12 सप्टेंबरला CBIच्या कार्यालयात स्वतः गेला होता, त्यांनी स्वतःचा फोटो स्वतः नेऊन दिला, तिथे तो जप्त केला गेला, त्याच वेळेला त्याचा पंचनामा केला गेला आणि त्यावेळी CBIच्या कस्टडीत असलेला शरद कळसकर हा आरोपी यांनी तो फोटो ओळखला आणि विक्रम भावेंनी रेकी करायला मदत केल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणजे vikrambhave तिथे हजर होता, शरद कळसकर तिथेच हजर होता. जर शरद कळसकर सांगतो ते खरं होतं तर मग विक्रम भावेला त्याच क्षणाला अटक व्हायला हवी होती, पण तशी झाली का? नाही.
काय देशातली अत्यंत महाभयंकर अशी ती बिझी यंत्रणा आहे CBI असं धरून चालू, त्यामुळे विक्रम भावेसारख्या आरोपीला अटक करायला त्या क्षणाला त्यांना वेळ मिळाला नसेल इतर उद्योगधंद्यांमध्ये त्यांच्या, म्हणून मग त्यांनी दुसऱ्या दिवशी तरी अटक करायला हवी होती, केली का? नाही. बरं चला, प्रचंड बिझी तपास यंत्रणेमुळे त्यांनी 4 दिवसांनी तरी अटक करायला हवी होती विक्रम भावेला, केली का? नाही. अरे 8 दिवसांनी तरी नाही, 15 दिवसांनी नाही, 1 महिना तरी नाही. मग कधी अटक केली? 8 महिन्यानंतर. मंडळी, जेव्हा कधी नरेंद्र दाभोलकर हत्येविषयी बोलायला थोबाड उचकटलं जातं तेव्हा नरेंद्र दाभोलकरांची हत्या म्हणजे पुरोगामित्वाला खड्ड्यात घालणारी, लोकशाहीला भोकात घालणारी, ह्याला ह्यात घालणारी, त्याला त्यात घालणारी, असं काय काय बरळलं जातं. मग हे दोन पंचनामे जर युक्तिवादासाठी खरे धरले तर मग विक्रम भावेला त्याच क्षणाला अटक का नाही होत? हा एक चमत्कार. <clears throat> आता ह्या सुभाष सिंग, तो जो तपास अधिकारी होता, त्याचा दुसरा चमत्कार सांगतो. न्यायालयाने मुस्कटात मारलेली आहे सुभाष सिंगच्या मला जामीन देताना. कशी ते सांगतो. हे दोन्ही पंचनामे जे सुभाष सिंगनी बनवलेत खोटे, त्याच्यामध्ये जो जप्तीचा पंचनामा आहे ना, त्याच्यावर 2:30ची वेळ आहे आणि त्याच्यानंतर बनवला गेलेला जो पंचनामा आहे, मेमोरँडम पंचनामा, त्याच्यावर 2ची वेळ आहे. नैसर्गिक न्यायाने काय व्हायला पाहिजे की माझ्याकडून फोटो घेतला, जप्त केला, त्याचा पंचनामा केला आणि मग तो शरद कळसकरला दाखवला. म्हणजे माझ्याकडून तो जप्त करतानाचा पंचनामा आणि त्याच्यानंतर शरद कळसकरला जो दाखवला त्याचा मेमोरँडम पंचनामा हा त्याच्यानंतर पाहिजे अर्धा तासांनी. प्रत्यक्षात झालंय असं की जो शरद कळसकरला फोटो दाखवला त्याचा पंचनामा 2 वाजता झाला आहे आणि मग त्याच्यानंतर तो फोटो माझ्याकडून जप्त झालेला आहे. आणि हे कागद तपासाचा एक भाग म्हणून चार्जशीटला जोडलेत. सत्र न्यायालयाने एक चकार शब्द त्याविषयी काढला नाही का CBIला विचारला नाही. उच्च न्यायालयाने मला जामीन देताना या मुद्द्यावर मुस्काटात मारलेली या तपास अधिकाऱ्याची. पण हे सगळं इतकं धडधडीतपणे ज्या दाभोलकरांसाठी केलं जात होतं, करू दिलं जात होतं, कोणाची हिंमत नव्हती या सुभाष रामरूप सिंगला अडवायची. आणि हे कोणासाठी हो? त्या दाभोलकरांसाठी. प्रश्न पडतो, होते कोण हे असे? कोण होते कोण हे दाभोलकर की इतक्या धडधडीतपणे कायद्यावर बलात्कार करून अशा प्रकारे तपासाच्या नावाखाली हा सुभाष रामरूप सिंग हे धंदे करत होता? कुणीच त्याला अडवत नव्हतं. का बरं? कोण होते दाभोलकर हे? असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा पुढच्या भागात भेटू एका नवीन मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आणि दाभोलकर कोण होते या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंदू राष्ट्र.